नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण पहिली रांगोळी 5 ते 3 टिपक्यांची रांगोळी काढणार आहोत. आपल्याला त्रिअँगलच्या वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला त्रिअँगल शेप करून घ्यायचा आहे आणि आता एक स्टार आकार तयार झालेला आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये अगदी छोटंसं आपल्याला गोल आकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे. मध्ये सेंटरमध्ये मी केसरी रंगाच्या टिपक्या ठेवून प्रेस करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर ह्याच्या आतमध्ये मी निळा रंग भरून घेत आहे आणि आता प्रत्येक फुलांच्या आतमध्ये आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर मी वरच्या बाजूला दोन दोन दो आता आजूबाजूला आपल्याला 2 टिपके दिसते, तिथं मी क्रॉसमध्ये मी हाफ सर्कल आकारने रेष ओढून घेत आहे. आणि आता ते सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर मी वरच्या बाजूला कमळच्या फुलं काढून घेत आहे आणि आता प्रत्येक बाजूला आपल्याला कमळचे फुलं काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता त्याच्या आतमध्ये मी अगदी लाईट केसरी रंग भरून घेत आहे. आणि आता बघू शकाल तुम्ही केसरी रंग फक्त वरच्या बाजूला मी केसरी रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता प्रत्येक कमळच्या आतमध्ये आपल्याला अशाच प्रकारे रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता किती सुंदर दिसत आहे. आता बघू शकाल अगदी नाजूक आणि सोपी रांगोळी आहे, पटकन होणारी रांगोळी आणि कमी टिपक्यांची रांगोळी आणि कमी जागांमध्ये बसणारी रांगोळी आहे. आणि आता ही आपलं कमळचे रंग भरून तयार झालेला आहे. आता आपण प्रत्येक बाजूला आपण अशाच प्रकारे कमळ काढून घ्यायचं आहे आणि त्याच्या आतमध्ये मी केसरी रंग भरून घेतलेला आहे. आणि आता चला पूर्णपणे आपण कमळ काढून त्याच्यामध्ये रंग भरून तयार करून घेऊया. तुम्ही हवं तर तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी केसरी रंग घेतलेला आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंट करून कळवा. आणि प्रत्येक आपलं कमळाच्या आतमधलं रंग भरून तयार झालेला आहे. आता बघू शकाल आपलं कमळ किती सुंदर दिसत आहे. आणि आता ही दोन्ही बाजूचं सुद्धा आपण अशाच प्रकारे कमळ काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये आपल्याला रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता दोन्ही बाजूचं आपलं कमळ तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी केसरी रंग भरून तयार करून घेत आहे. अगदी लाईट वरच्या बाजूला अगदी फेट रंग देत आहे आणि पूर्णपणे मी रंग भरलेला नाही आहे, तुम्ही यावर तर पूर्णपणे रंग पण भरून घेऊ शकता. आणि आता आपलं प्रत्येक कमळच्या पाकळ्यांच्या आतमध्ये रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी प्रत्येक कमळच्या वरच्या बाजूला मी 2 टिपके ठेवलेला आहे आणि एक वर अगदी छोटंसं रेष ओढलेलं आहे. आणि प्रत्येक बाजूला आपण अशाच प्रकारे 2 टिपके ठेवायचं आहे आणि एक रेष ओढून घ्यायचा आहे. आणि आता प्रत्येक कमळच्या वरच्या बाजूला आपण अशाच प्रकारे टिपके ठेवून तयार झालेला आहे. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे. आणि आता हे पूर्णपणे आपलं तयार झालेलं आहे. चला आता आपण दुसरी रांगोळी बघूया. ते 5 ते 1 टिपक्यांचं रांगोळी आहे. ते सुद्धा खूप सुंदर नाजूक रांगोळी आहे. मध्ये सेंटरमध्ये आपल्याला 3 ते 1 टिपक्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये आपल्याला अगदी बारीक रेष ओढून घ्यायचा आहे. मी त्याच्या आतमध्ये 6 रेष ओढून घेतलेला आहे आणि आडवा आणि उभा रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला स्वस्तिकच्या आकारचे खालच्या बाजूला एक पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडंसं फेड पांढरा रंग दिलेला आहे. त्याच्यानंतर गोल आकारच्या पाकळ्या काढून घेतलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये आडवा आणि उभा रेष ओढलेला आहे. त्यानंतर मी त्याच्या वरच्या बाजूला एक मोराचे डिझाईन काढून घेतलेला आहे आणि तिथं एक अगदी बारीक आपल्याला पांढरा रंग रेष ओढून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल प्रत्येक बाजूला आपण असंच प्रकारे तयार करून घेऊया. मध्ये सेंटरमध्ये एक गोलाकार करून मी त्याच्या आतमध्ये सुद्धा पांढरा रंग भरून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर त्याच्या आतमध्ये रंग पण भरून घेऊ शकता. मी असंच पांढरी रांगोळी नाजूक सुंदर दिसतोय त्यामुळे मी असंच ठेवलेलं आहे आणि त्याच्या आतमध्ये फक्त फेट पांढरे रंग भरलेला आहे. आणि आता प्रत्येक चारी बाजूला आपण स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिकच्या वरच्या बाजूला आपल्याला मोर काढून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपलं. आणि आता आडवी आणि उभं रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला मोर काढून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्या वरच्या बाजूला मोर काढून घ्यायचा आहे. आणि आता किती सुंदर दिसत आहे आपलं. आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आणि आता शेवटचे सुद्धा आपण अशाच प्रकारे तयार करून घ्यायचं आहे. अगदी फेट पांढरा रंग द्यायचा आहे. मध्ये सेंटरमध्ये गोल आकार करायचा आणि त्याच्या आतमध्ये सुद्धा आपण फेट पांढरा रंग द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आडवा आणि उभी रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर मोर काढून घ्यायचा आहे. आणि आता चारही बाजूचा आपला मोर काढून तयार झालेला आहे. आता कशी वाटली तुम्हाला ही रांगोळी? आवडली तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवलेला आहे आणि प्रत्येक स्वस्तिकच्या वरच्या बाजूला पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवत आहे आणि त्याच्या वरच्या बाजूला अगदी छोटंसं फुलाच्या पाकळ्या काढून घेत आहे. आणि 3 पाकळ्या काढून घेतलेल्या आहे. तिथंसुद्धा मी 5 पाकळ्या काढून घेतलेला आहे. तिथंसुद्धा मी पांढऱ्या रंगाचे रंग भरून घेतलेला आहे. वरच्या बाजूला एक क्रॉसमध्ये रेष ओढलेला आहे आणि अगदी बारीक गोलाकारचे टिपके ठेवलेला आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपण अशाच प्रकारे तयार करून घेऊया आणि चारी बाजूचा अगदी नाजूक रांगोळी आपला तयार झालेला आहे. आणि आता चारी बाजूचा आपण अशा प्रकारे पाकळ्या काढून घ्यायचा. आजूबाजूला आपल्याला 4 काढून घ्यायचा आहे. मध्ये सेंटरमध्ये एक पाकळ्या एक गोलाकारच्या डिझाईन काढून घ्यायचं आहे. आणि आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. ही रांगोळीसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आवडली की नाही नक्की मला कमेंट करून कळवा कोणती रांगोळी आवडली आहे. आणि आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे आणि मध्ये सेंटरमध्ये लाल रंगाचे टिपके ठेवत आहे. मोराच्या गोलाकार केलेला आहे आपण मग त्याच्या आतमध्ये. आणि आता ही रांगोळी तयार झालेला आहे. आणि आता तिसरी रांगोळी आहे 5 ते 3 टिपक्यांचा. आपल्याला 2 वरच्या बाजूला 2 बॉक्स तयार करून घ्यायचा आहे, आजूबाजूला 2 बॉक्स तयार करून घ्यायचा आहे, खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला 2 बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि त्याच्या आतमध्ये आपल्याला निळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चला आता निळा रंग भरून तयार करून घेऊया पूर्णपणे आपण.
आता आपला निळा रंग भरून तयार झालेला आहे. मध्ये सेंटरमध्ये एक निळा रंगाचे टिपके ठेवलेला आहे. त्यानंतर मी अगदी बारीक फुलांच्या पाकळ्या काढून घेत आहे आणि एक फुलांचे आकार तयार करून घेत आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी केसरी रंग भरून घेत आहे. प्रत्येक फुलांच्या पाकळ्यांच्या आतमध्ये केसरी रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता वरच्या बाजूला आपल्याला असंच प्रकारे एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे वरच्या बाजूला सुद्धा, आणि त्याच्या आतमध्ये एक छोटासा गोल आकार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला केसरी रंग भरून घ्यायचा आहे आणि आजूबाजूला आपल्याला एक छोटी आणि एक मोठी आपल्याला दोन रेष ओढून घ्यायचा आहे, दोन टिपके ठेवायचं आहे वर त्याच्या वरच्या बाजूला. आणि आता पानांच्या वरच्या बाजूला आपल्याला निळा रंग भरून घ्यायचा आहे आणि प्रत्येक बाजूचा आपण असंच प्रकारे रंग करून असंच प्रकारे डिझाईन काढून आपल्याला असंच प्रकारे रंग भरून तयार करून घेऊया. चला पूर्णपणे आपण चला आता पूर्णपणे आपलं ही रांगोळीसुद्धा तयार झालेला आहे. अगदी सोपी नाजूक रांगोळी आहे आणि पटकन होणारा रांगोळी आणि कमी टिपक्यांची रांगोळी आहे. आणि आता आपल्याला असं रांगोळीमध्ये जास्त रंग पण भरावा लागत नाही, पटकन होणारा रांगोळी आहे. आणि ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आणि आता कशी वाटली रांगोळी तुम्हाला ही आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि आता मध्ये सेंटरमध्ये आपल्याला 3 टिपके ठेवायचे, वरच्या बाजूला एक रेष ओढून घ्यायचा आहे. अगदी नाजूक आपल्याला कसं वाटली तुम्हाला ही, आवडली का नाही ना, मग नक्की कमेंट करून सांगा मला.
चला आता आपण दुसरी रांगोळी बघूया आणि 4 ते 2 टिपक्यांचा. आणि आता आडवा रेष ओढून घेतलेला आहे क्रॉसमध्ये आपण दोन्ही बाजूला आणि त्याच्यानंतर टिपक्या ठेवून प्रेस करून घेतलेला आहे. त्यानंतर त्रिअँगलच्या प्रत्येक रेषच्या आजूबाजूला त्रिअँगलच्या रेष ओढून आपल्याला वरच्या बाजूला एक फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायचा आहे. चारी बाजूचा आपला असंच प्रकारे तयार झालेला आहे. ह्याच्यानंतर मी मध्ये सेंटरमध्ये दोन फुलांच्या पाकळ्यांच्या मध्ये सेंटरमध्ये एक पानाचा आकार काढून घेतलेला आहे. त्याच्या आतमध्ये मी आडवं आणि उभं रेष ओढून घेत आहे. प्रत्येक चारी बाजूला आपण असंच प्रकारे तयार करून घेऊया. आता चारी बाजूचे तयार झालेला आहे. त्याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये मी फेट पांढरा रंग देत आहे आणि पूर्णपणे आपल्याला रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. पूर्णपणे आता फेट पांढरा रंग दिलेला आहे. मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा रंगाचे लाल रंगाचे टिपके ठेवलेला आहे आणि आता फुलांच्या पाकळ्यांच्या वरच्या बाजूला सुद्धा आपल्याला पिवळा रंगाचे लाल रंगाचे टिपके ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला तिथंसुद्धा फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायचं आहे. 3 फुलांच्या पाकळ्या काढून घेतलेला आहे आणि आता त्याच्या आतमध्ये सुद्धा पांढरा रंग देत आहे. फेट वरच्या बाजूला एक टिपक्या ठेवून एक रेष ओढून घ्यायचा आहे. आता चारी बाजूला आपण अशाच प्रकारे काढून घेऊया आणि अगदी छोटी रांगोळी आहे पूर्णपणे. चला आता चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा आवडले तर. आता चारी बाजूचं आपलं ही रांगोळीसुद्धा तयार झालेलं आहे आणि चला आता आपण शेवटच्या रांगोळी बघूया. ते सुद्धा पटकन होणारा रांगोळी आहे आणि ते 9 ते 5 टिपक्यांचे रांगोळी आहे. आणि आता आपल्याला मध्ये सेंटरमध्ये एक कमळ काढून घ्यायचं आहे. प्रत्येक बाजूला आपल्याला कमळ काढून घ्यायचं आहे आणि आता बघू शकाल आता आपलं कमळ तयार झालेलं आहे आणि त्याच्या आतमध्ये खालच्या बाजूला पांढरा रंग देत आहे, वरच्या बाजूला चॉकलेटी रंग देत आहे आणि पूर्णपणे आपण असंच प्रकारे पूर्ण आपल्याला कमळ काढून घ्यायचं आहे. चला आपण पूर्णपणे कमळ काढून रंग भरून तयार करून घेऊया.
आता प्रत्येक बाजूचा आपला कमळ काढून तयार झालेला आहे, रंगसुद्धा आपला भरून तयार झालेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये क्रॉसमध्ये मी रेष ओढून घेत आहे आणि त्याच्या आतमध्ये सुद्धा आपल्याला एक फुलांचा आकार तयार करून घ्यायचा आहे आणि प्रत्येक कमळच्या वरच्या बाजूला आपल्याला जोडून एक फुलांचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि ह्याच्या आतमध्ये सुद्धा मध्ये सेंटरमध्ये पांढरा रंग, अगदी फेट पांढरा रंग दिलेला आहे. त्यानंतर मी वरच्या बाजूला हिरवा रंग देत आहे आणि आता हे पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया.
आणि रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता आपल्याला दोन फुलांच्या मध्ये सेंटरमध्ये 3 पाकळ्यांची फुलं काढून घ्यायचं आहे, पांढरा रंग द्यायचा आहे. त्यानंतर वरच्या बाजूला एक गोलाकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे आणि अगदी बारीक टिपक्या ठेवून घ्यायचा आहे. प्रत्येक बाजूला आपल्याला असंच प्रकारे तयार करून घ्यायचं आहे. चला पूर्णपणे आपण तयार करून घेऊया. चला आता पूर्णपणे आपला रांगोळी तयार झालेला आहे. कोणती रांगोळी आवडली, कशी वाटली तुम्हाला, आवडली तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. Thank you, bye bye.